नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आम्ही आमच्या नदीवरती बांधण धरतात ते बघायला. कसं बांधण धरतात म्हणजे आता चढणीचे मासे आहेत, म्हणजे सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि चढणीचे मासे कसे पकडले जातात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे त्यासाठी पूर्वतयारी ती सगळी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. म्हणजे बांधण कसं धरतात, पाळण्या कशा लावल्या जातात ते सगळं तुम्हाला आज दाखवणार आहेत. तर माझ्यासोबत आहेत सेजवळ काका, सागर आहे.
नमस्कार.
तर आता आपण चाललो आहे नदीवरती. तर आपल्या म्हणजे गेल्या वर्षी आपण बघा ते धबधब्याची व्हिडिओ शूट केली होती, तिथेच आपण जाणार आहे. तिथेच ते सगळे पाळणे वगैरे लावणार आहेत. ते आपण सगळं आज बघणार आहे कसे पाळणे लावले जातात, कसं बांधण धरलं जातं, ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला मग जाऊ आपण नदीवरती. मित्रांनो, मस्त असं पावसाचं वातावरण आहे. आता जूनचा महिना चालू आहे आणि सगळीकडे नुसते हिरवळ झाली आहे, कारण की पाऊस पण आता सध्या पडून गेला आहे आणि शेतीची पण कामं चालू झाली आहेत. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो हिरवळ सगळीकडे मस्त अशी हिरवळ झाली आहे
दादा नाही.
आणि आता शेतीची पण कामं चालू आहेत. म्हणजे आता सध्या पेरणीची कामं चालू झाली आहेत, सगळीकडे मस्त हिरवळ आहे.
कोकणची निसर्ग संपत्ती खडकाचा मस्त आहे, सीन मस्त.
मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो कोकण म्हणजे स्वर्ग का बोलतात त्याला, कारण की पावसाचं जे कोकणात जे वातावरण असतं आणि जो क्लायमेट तयार होतो ते तुम्हाला मी सगळं दाखवतो. हे बघा, मस्त असं सगळीकडे हिरवळ. मग कोकणाला स्वर्ग का बोलतात ते आज तुम्हाला कळलं असेल. मस्त असं वातावरण, सगळीकडे हिरवळ, छान असं प्रसन्न वाटतं. आणि गावाकडची सकाळ म्हणजे एक नंबर सकाळ असते. असं वाटतं की मुंबईला जाऊच नाही, गावीच राहावं. आता आपण नदीवरती जातोय, तर इथून खाली आपल्याला नदीवर जायचं आहे. म्हणजे आपण गेल्या वर्षी जिथे धबधब्याची व्हिडिओ शूट केली होती ना, तिथेच आपल्याला जायचं आहे. तर बघूया आता किती मंडळी खाली गेली आहेत.
मस्त पोच दिली, पोच मस्त दिली.
फायनली आपण पोचलो जिथे नदीवरती बांधण वगैरे धरणार तिथे. तर ही आमच्या गावची नदी.
ही गावची नदी. तर इथे पुढे आपल्याला बांधण धरायचं आहे. तिथे आपण लास्ट टाईम आपण धबधबा बघितला होता, तो छोटासा आहे, जास्त मोठा नाही. तर तिथेच बांधण वगैरे धरणार आहे. तर जाऊया आपण तिथे, बघूया आता कसं तयारी करता येते. आपल्याला नदीच्या पलीकडे जायचं आहे, तर पलीकडे जाऊन आपल्याला ते सगळं बघायला मिळणार आहे.
आरामात या, तुमची जास्त टाकणार.
तर काकांनी पण नदीच्या पलीकडे जात आहेत. पाण्याला प्रवाह कमी आहे.
थांबा, अरे थांबा थांबा ना, पकडून ठेवा, पकडून ठेवा, थांबा.
सावकाश इकडनं वरतून यायचं ना, वरतून जागा आहे बघा इथून.
ठीक आहे, आता आला.
मे महिन्यात करवंद नाही भेटली खायला, पण आता जूनमध्ये भेटली आपल्याला खायला. मित्रांनो या करवंद खायला तुम्ही पण, एक नंबर आहेत, गोड आहे.
वा मस्त आहे,
काका पण इथे, अरे घरच्या गड आहे तिथे. हे बघा, या करवंद खायला. खा काका फटाफट, भेटणार नाहीत.
मस्त आहे रे.
उद्याला घेऊन जायला मस्त. उद्या हे आहे ना वटपौर्णिमा.
हा
ह्या टायमाला जर आलं सगळं भेटतं, आंबा, फणस, करवंद वरती भरपूर आहे.
भरपूर आहेत रे, जाताना घेऊन जायला पाहिजे एक.
ड्रोन करूया.
करवंद खायला पाहिजे, ती मोठी गोष्ट.
एकच जाळी धरली वाटतं.
<laughs> एकच आहे.
चला जाऊया आता पुढे. आलो बाहेर, करवंदाच्या जाळीतून बाहेर आलो. चला जाऊया आता परत पाण्यातून कसरत.
इकडे नाही, इकडे इकडे.
आपल्याला तिथे जायचं आहे, तिथे बांधण वगैरे धरणार आहेत. आता तयारी चालू केली बांधण धरायची, तर आपल्याला तिकडे जायचं आहे खाली. ही आमची नदी गावची. गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा इकडनं आलो होतो आम्ही, तर ह्या वेळेला आम्ही इकडनं आलो. तर गेल्या वर्षी आपल्यासोबत अमोल पण होता, यावर्षी नाही, अमोलला सुट्टी नाही, अमोल मुंबईला आहे. तुम्हाला दाखवतो ती गेल्या वर्षी जागा. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी की गेल्या वर्षी आम्ही कुठे आंघोळीला आलो होतो. हे बघा इथे आंघोळीला आलो होतो गेल्या वर्षी, इथेच आंघोळ केली होती. तर ह्यावर्षी पाणी खूप आहे, कारण की पाऊस लवकर झाला त्यामुळे पाणी खूप आहे, त्यामुळे ह्यावर्षी काय आंघोळी करायला भेटणार नाही आपल्याला तिथे. तर यावर्षी इथे बांधण वगैरे धरणार, इथे बांधण धरणार आहेत वरती. इकडे प्रत्येक ठिकाणी बांधण धरतात. ते बांधण तुम्हाला दाखवतो कसे धरतात ते. पण मस्त जागा आहे, एकदम प्रसन्न वाटतं इथे. ओझरे गावचा छोटासा असा वॉटरफॉल.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो खालतून कसा वॉटरफॉलचा व्ह्यू आहे तो. हा इथे समोर आहे वॉटरफॉल आमच्या ओझरे गावचा. सुंदर असा आहे व्ह्यू वॉटरफॉलचा, आमच्या ओझरे गावचा हिडन वॉटरफॉल. गेल्या वर्षी पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवला होता आणि यावर्षी पण मी तुम्हाला तोच वॉटरफॉल दाखवतो, पण यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे पाणी पण भरपूर आहे. हा आमचा ओझरे गावचा वॉटरफॉल. मित्रांनो, अजून एक तुम्हाला एक हिडन अशी जागा दाखवतो. माझ्या पाठी अजून एक छोटासा वॉटरफॉल आहे, त्यालाच लागून आहे, कारण की पहिला वॉटरफॉल इथे याच्या पाठीमागे आहे आणि हा इथे दुसरा छोटासा वॉटरफॉल आहे. म्हणजे इथे फक्त पावसाळ्यातूनच जास्त करून पाणी असतं, बाकी मे महिन्यातून वगैरे नसतं, पण तिकडे मे महिन्यात पण पाणी असतं. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बांधण्याची तयारी कशी करतात ते. इथे बापजी काका आहेत आणि आप्पा आहेत इथे, तर बांधण्याची तयारी करतात आहेत. इथे सगळं बांबू वगैरे लावून बांधण वगैरे तयार करतात आहेत. आणि हा आपला इथे वॉटरफॉल आहे छोटासा, म्हणजे इथूनच असं हे पाणी इकडनं मासा चढतो तो डायरेक्ट इकडे बांधणामध्ये जाणार, त्याची इथे तयारी करतात हे लोक. तर तुम्हाला दाखवतो मी सगळं कसं बांधतात वगैरे, बांधण वगैरे धरतात ते.
ठेवलं. तुझ्या हा
जायचं.
चल चालेल. चल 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 मग पाऊस येतोय. चालेल.
हा, एवढं.
दगडी लाव, दगडी लाव, दगडी लाव.
ह्याच्यात पण चढतो बऱ्यापैकी मासा.
कशात मग
ह्याच्यात मोठा मासा
मीडियम
मीडियम ना. मग आता पहिल्यासारखा मोठा बांधण नाही धरत
नाही ना, माणसं नाहीत ना. इथे दगडीवर चपायला दगडी बांध घालून.
यावर्षी. हे छोटंच एकच. पलीकडचे पण नाही धरत,
हा नाही,
पलीकडचे पण नाही धरत. यावर्षी एकच आहे बांधण.
एकच बांधण एकच.
दरवर्षी मोठा असायचा ना तिकडे,
ते आडू धरायचे आणि पलीकडे बांधणं धरायचे ते.
यावर्षी एकच बांधण. दरवर्षी मोठं बांधण वगैरे असायचं.
दगडी दगडी दगडीवर बांध लाव.
यावर्षी माणसं नाहीत म्हणून जास्त बांधण नाही, एकच बांधण.
दगडी दगडी बांध घाला.
बांधणाच्या खाली पहिला सुरुवातीला काठ्या वगैरे लावून एक प्लॅटफॉर्म तयार केला, त्याच्यावरती गवत टाकलं, त्याच्यावरती नंतर आता पाळा टाकून ते पूर्ण कव्हर करणार. मग त्याचा एक धबधबा म्हणजे वॉटरफॉलसारखं तयार करणार, कारण की मासा चढतो तेव्हा ते वॉटरफॉल जवळच जातात. आणि खाली एक पाळणा लावणार, म्हणजे एक टोपली वगैरे लावणार, मग त्या टोपलीत मासा वगैरे जमा होतो. तर हे आता इथे पानं वगैरे टाकली जातात आहेत, म्हणजे टाळे टाकतात. आणि इकडे खाली पाळणा लावणार इथे खाली.
हा
पद्धतशीर बसा.
काय हो बस
झालं समाधान?
त्याला उपट लावा आणि चाल मारा काय हो जोडा काय
आता येतो.
घे घे घे. इथे वड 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 घे.
हे जाऊ नाही की बाबीदान ए ते जाऊ नाही गेलं बाबीदान पाणी तिकडे जातं सगळं. हा बाबीदान तिकडे जाऊ नाही गेलं तर पाणी जातं.
गेलं पाणी का?
मित्रांनो, बांधण बऱ्यापैकी धरून झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं रेडी झालं आहे. हे सगळं पाणी वगैरे पण आता इथे जमा झालं आहे. हे पाणी याच्यातून ओतणार आणि चढणीचा मासा इथूनच.
म्हशी यायची आहे, पिढी झालेली आहे.
हां हां तुम्ही
नाही आता नको हे. अशा काट्या लावायला पाहिजे. हो.
मित्रांनो फायनली पाळणा वगैरे लावून झालेला आहे, बांधण वगैरे धरून झालं आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बांधण आहे आणि हे असं झोत उठतो आणि या पाळणा इथे खाली लावला आहे. म्हणजे जो मासा इकडनं चढणार ना सगळा, तो या इकडे पाळण्याच्या जमा होणार.
आणि माझं हे पण हे माझं
तो चढणीचा मासा याच्यात जमा होणार, तो आपल्याला बघायचा आहे.
हे माझं जातो.
तो आता बघूया उद्या कधी हे लोक बघतील तेव्हा. मित्रांनो बांधण वगैरे सगळं झालं करून, पाऊस पण आला, आता आम्ही चाललो घरी. बघूया मासा उद्या किती चढतोय. फायनली बांधण वगैरे सगळं झालं. आता हा व्हिडिओ आता इथे सेंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की Comment करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की Like करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.